सगळ्यांनी कॅन्सल केला प्लॅन. आमचा सगळ्यांचा मूड हाफ झाला. पाऊस आहे तर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आम्ही झोपणार आहे आता.
有人，
निवांत सगळे झोपले, एक इकडे एक इकडे. शिवाय काहीच बघितलं किती पाऊस येतोय रे बापरे, विचाराचं बाहेर आहे. मी तर विचार केला नव्हता एवढा पाऊस येईल आज. आणि इकडं आतला माहोल आहे सगळा झोपायचा. तर गाईज बघा, यांनी इथं कामच सुरू आहेत ह्यांची, आणि हे दरवाजा उघडायसाठी थांबले. कोण ना कोण दरवाजा उघडायसाठी म्हणून साईडला येऊन थांबले, यांचं कोणाचं लक्ष नव्हतं. आणि आम्ही आणि मम्मीने बघतोय रे बघा, आंघोळ केले आणि पाणी सूर्यनारायणला पाणी चढवायचं आहे ना मॉर्निंगला. चला आता बघा कसं जाते बिहान.
दादा पाणी, दादा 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 पाणी
ओम नम शिवाय. पाय पडा. बघा गाईज किती भारी सवय लावली आम्ही विहानला. आंघोळ केल्या गेला, दुसरीकडे कुठंच न थांबता कपडे घातले, लगेच इकडे देवपूजा करायला. चला पाय पड, हा पाय पडला.
कधी
आता गाडी बघायला चालला पळत.
有人。
किती भारी सवय लागले गपचूप जाऊन. चला या या.
पाणी दादा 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 पाणी
पाणी चढवलं, ये पाणी चढवलं. हा काय काय पाय बाप्पाला जाऊ तिकडे गेला देवा पालथा ठेवला. आपापच हे रोजची काय होते, आम्ही काही घेत नाही काय नाही, त्याचं तीच करते सगळ्या गोष्टी. पाया पडला आणि आता चालला दिवसभराच्या रुटीनला आहे ना गाडी.
गाडी.
अरे दिवसभराच्या रुटीनला म्हणलं गाडी चालवणार होते सिया ती. आणि आज सियाला बरं नाही आहे, झोपल्या त्यामुळे कणकण आल्या. आणि आज एवढा पाऊस सुरू आहे तर आम्ही कुठं जायचं कॅन्सल केले शेतामध्ये. वीक झालं कंटिन्यू पाऊस नव्हता, पाऊस पडाय पडत होता पाऊस, पण असं जरा थांबायचा जरा नाही, जरा थांबायचा जरा, म्हणजे दिवसभर पाऊस पडायचा पण थांबायचा थोडा पडायचा थोडा असं होता. आणि आज संडेचा आम्ही एवढे दिवस झालं प्लॅनिंग केलं की बाबा आज फिक्स जाऊया या संडेला फार्म हाऊसवर, तर घोळ केला सगळा आमचं पूर्ण प्लॅनवर पाणी फिरले पावसानं. कारण की पा पाऊस असा आहे की असे एकदम जोरात पडतोय आणि पाऊस थांबतोय असं नाही आहे. पाऊस चीर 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 चालूच आहे सकाळपासून, पूर्ण वल्ल करून टाकले, जायचं अवघड झालं. मग त्यामुळे सगळ्यांनी कॅन्सल केला प्लॅन. आमचा सगळ्यांचा मूड हाफ झाला. मग आता सगळेजण आराम करायला लागले. तुम्हाला पाऊस दाखवतो इथं किती पाऊस सुरू झाला, असं चिर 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 पाऊस सुरूच आहे बघ, पूर्ण असं किचकिच किचकिच झाले वल्ल बाहेर पण. समजा की सकाळी पाऊस नसता तर पटकन आम्ही लवकर गेला असं, भले तिथं असतात तर पाऊस आला तर चालते, कारण की काय तिथं टेन्शन नाही ना, घर आहे आपलं, त्यामुळं पाऊस आला तरी काय टेन्शन नाही. पण जायचं सगळं अवघड होतं, जाऊसपर्यंत लहान मुलं वगैरे सगळं ओले वगैरे होणार, त्यापेक्षा मग आम्ही कॅन्सल केला प्लॅन. बघूया आता नेक्स्ट मूड हाफ झाला. तुम्हाला पण जरा बघायला मिळालं असं सगळे मस्त मजा. पण असू दे, आपण नेक्स्ट संडेला नक्की जायचं, आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
सो नेक्स्ट संडेला नाही तर कधी आधी मध्ये आधी जर वेळ मिळाला तसं जाऊ आपण. मी तो सो गाईज, तर आता आम्ही मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि आत गरम गरम जेवायला बसलोय. सो या तुम्ही पण जेवायला. हे बघा वाफा कशा निघायला लागल्या. इकडं अनन्या बसल्या, इकडं मी बसलोय. बाकी सगळे जेवण झाले. मी जरा मगाशी ज्यूस प्यायला त्यामुळे लेट झालं आमचं. सो या जेवायला. काहीच बघितलं किती पाऊस येतोय रे बापरे, विचाराचं बाहेर आहे. मी तर विचार केला नव्हता एवढा पाऊस येईल आज. स्पीड पाऊसची किती सुरू किती माहिती आहे का, तीन तास झालं चालू आहे. तीन तास गेले, तीन तास झालं चालू आहे. बघा हीच पाऊस पडायला लागलाय कंटिन्युअस. बाहेर एवढे चिखल झाले, गाडी स्लिप व्हायला लागल्यात. तिथली पाईप एक निघाल्या, तिथून पाणी सगळं आत चालले. आता हे बघा इथून यायला लागले, पडाले. आता ढकलला वर अतुलनं वाटतं, नाहीतर लय पडत होतं जोरा जोरात. ते सगळं घाण झाले त्यामुळेच. मोठ्या म्हणते हे अवतार बघा कसा करून ठेवला आहे ना. येऊ
आज कुठं जायचंच नसतं तर मग काय टेन्शन.
टिक्का लावला का काय, बुक्का लावला एवढा मोठा. पाऊस सगळं प्लॅनिंग बिनिंग. आता आम्ही काय करणार आहे सगळ्यात महत्व
जेव्हा कुठं जायचं नसलं तर कसं असतं.
आणि आज आम्ही खरं पाऊस पडला तर काय उपयोग, आणि सगळ्यात महत्वाचं काम करणार आहे.
म्हणून मी आवरलं नाही आज.
नाही नाही तरी महत्वाचं काम तर होणार आहे. आज पाऊस आहे तर सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे आम्ही झोपणार आहे आता. निवांत सगळी झोपले, ते एक इकडे एक इकडे इकडे, मी पण आता झोपणार. हिनं तर आताच पहिला सेटिंग लावून ठेवलं तिकडे, तिच्या सोफा फिक्स आहे. चला आता मी पण जातो आणि ह्या थंडी वातावरणात गरम झोपतो मस्त इथे. कारण कसं आहे, ही मजा थोडे दिवस असे घेऊन टाकाय, नंतर मग आणि परत पाहू रेग्युलर उन्हाळा वगैरे. थंडी येते ना ह्याच्यानंतर थंडी. पण पावसाळ्यात पिक्चर बघायचं, पॉपकॉर्न खात ब्लँकेटच्या आत कोणाकोणाला आवडते.
गरम अंधार.
पिक्चर बघत बसणार जरा थोडा आणि मग झोपणार. तो चला. आणि इकडं आतला माहोल आहे सगळा झोपायचा. बाहेर पाऊस. आता हे पण चाललंय बघा तिकडे रूम मोबाईल ठेवायला. तिकडं आले की इथं झोपणार. इथं मी झोपले, तिथं अतुल चालू आहे. अतुल भात झोपते, सगळेजण निवांत आराम करणार. सगळ्याच बघा इथं यांची चहा पार्टी सुरू आहे सगळ्यांची. आणि इकडं अनन्याची लसूण पार्टी सुरू आहे. ही पण चहा पिणार आहे. छोटा ब्लॉगर बघा गाईज आमचा.
खाऊ बाबा.
दोन ब्लॉगर थटकली एकमेकाला. हा गाईज, हा हा बोला गाईज, मम्मा जेवायला आले.
मम्मा.
तर गाईज चला, हे बघा दोघं जण एंड करायच्या टायमाला बरोबर येतात. सियाला थोडंसं आज कणकण आहे त्यामुळं आराम सुरू आहे याचा मस्त.
काय मिनिटात होता? काय मिनिटात होता?
काय काय सांगतोय बघा ह्यो गाईज तुझा.
टमटा.
हा हँडवॉश, हा अच्छा. तर आज दिवसभर पाऊस पडल्यामुळं आम्ही आराम केला निवांत सगळ्यांनीच. आज कंटिन्यू पाऊस सुरू होता ना देश.
काय कोण कोण सकाळी आठ
दिसत नाही तू इकडे ये.
संध्याकाळी नऊ. पाऊस सुरूच आहे अजून पण. सो चला काही तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. So, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. बाय.